नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी अर्चना संभाजी धनवडे, महाराष्ट्र, साताऱ्यात चंचळी येथे राहते. 14 जुलै 2025 ह्या दिवशी संध्याकाळी साधारण 6:30 वाजता प्रार्थनेसाठी मी श्री अम्मा भगवानांच्या श्रीमूर्तीसमोर बसले. काही दिवसापासून माझ्या आत खूप भीती बसली होती. काही माझ्या आत्ताच्या आयुष्याची आणि काही खोलवर रुतलेल्या लहानपणाच्या आठवणीतली. संपूर्णपणे मोकळे होऊन मी श्रीमूर्तीशी बोलू लागले. माझ्या हृदयातील सर्व गोष्टी, अगदी लहानपणापासून मला वाटत असलेल्या भीतीबद्दलही. नंतर मी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांसमोर पाण्याचा एक ग्लास ठेवला व त्याचे रूपांतर सोमात व्हावे व मला भीतीपासून मुक्ती मिळावी यासाठी प्रार्थना केली. सोमा घेतल्यानंतर काहीतरी विलक्षण उलगडू लागले. श्री परमज्योतींनी मला एकानंतर एक माझ्या आयुष्यातील सर्व महत्त्वाच्या घटना दाखवायला सुरुवात केली आणि एकेकाळी मी ज्याला घाबरत होते त्या सर्व प्रसंगांचा सामना करण्यासाठी मला मार्गदर्शन केले. या पवित्र आंतरिक प्रयाणात Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी मला त्या घटना पुन्हा जगायला लावल्या आणि ह्या दिव्य हस्तक्षेपामुळे माझी सर्व भीती विरघळू लागली. मला आतमध्ये अतिशय हलके वाटत होते. अनेक वर्ष नकळत वाहत असलेले ओझे उतरले होते. मग मी आनंदाच्या गहन स्थितीत गेले. परमानंदाची ही अवस्था अर्धा तास होती. एका हीलिंग व परिवर्तनाची ही दिव्य भेट शब्दातीत होती. Sri Paramjyothi अम्मा भगवानांनी मला हा अद्भुत मुक्त करणारा अनुभव दिला. जय बोलो अनुभव प्रदाता, शांती प्रदाता, अनुग्रह प्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय.